का पाया डोकं ठेवून पड डोकं. हा, चला चला चला. मला दाखव की कुठं चालली तू? देवबापाला? हम्म. होय, चला जाऊया, चला चला. पाय पडली देवबापाच्या. चला जाऊया, चल चल, उठ उठ उठ. चल की. चल बघू कशी वाजवतेस, दाखव मला, दाखव बघू कशी वाजवते. डान्स करून वाजव की, डान्स करून. हा हा हा, तसं वाजवायचं असतं. हे मस्त. तिथं देवबापाच्या इथं वाजवायचं. हम्म कुठं चाललेत आता? काहीच खरं नाही. कुठं चालले तू? कुठं चालला? हा, बाप्पाला चालली वे. चला पटापटा, चला चला. हो.
काय करावं किती जपावं फुटेल माझा घडा, काय करावं किती जपावं फुटेल माझा घडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा.
वाजव की पिल्लू, वाजव. माझ्याकडे फिरून वाजव वाजव.
गळ्या दुधाचा बाई माझ्या शिरावर, अडवितो आम्हा यमुने तीरावर. गळ्या दुधाचा बाई माझ्या शिरावर, अडवितो आम्हा यमुने तीरावर.
पाया पडा.
कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा.
वाजव की पिल्लू. या पुढं.
तुला सांगितले
वाजव वाजव.
किती आई यशोदेला, कितीदा सांगितले नंद महादेला, विनविले किती आई यशोदेला.
इथनच पाया पड, इथनच. बूट आहे पायात, बूट काढ, बूट काढ, बूट काढू का? बूट काढू का?
पदर ओढितो हात मोडितो पिचकवितो हात चुडा, पदर ओढितो हात मोडितो पिचकवितो हात चुडा. कान्हा ग बाई हळूच मारतोय खडा, कृष्ण ग बाई हळूच मारतोय खडा, कान्हा ग बाई
पाया पड, पाया पाया पड चिन्या.
का पाया डोकं ठेवून पण डोकं. हा, चला चला चला.
हळूच मारतोय खडा बाई, हळूच मारतोय खडा बाई.
वाजव की.